इथं आज पक्षाचं एक शिबिर आहे आज आणि उद्या, त्यामुळे त्याच्यावर मी फार काही इथं बोलणार नाही. पण Shirdi नगरी आहे, साई नगरी आहे आणि इथं साईबाबांच्या बाबतीमध्ये एक भारत देशामध्ये एक वेगळं सगळ्यांना वेगळेपण आहे. त्यामुळे आमची आज शिबिराच्या निमित्तानं सर्व राज्यभरातून राष्ट्रवादीचे पदाधिकारी सगळे आलेले आहेत, तर मी सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करतो. पण ह्या आपण जे काही आज पाहतोय या सगळ्या भूमिकेमध्ये मी शिर्डीबद्दलच सांगेल, बाकी काही आता याच्यावर भाष्य करणार नाही. आणि एक सगळ्यांच्या भावना या ठिकाणी शिर्डीच्या साईबाबांशी जोडल्या गेलेल्या आहेत. पण तिथं असणाऱ्या ज्या काही इतर समाध्या ज्या आहेत त्याच्यामध्ये तात्या पाटील कोते यांची एक आपल्याला समाधी आतमध्ये पाहायला मिळते, कैलासवासी भाऊ कुंभार यांची समाधी पाहायला मिळते, त्याचप्रकारे कैलासवासी अय्यर महाराज यांची एक समाधी पाहायला मिळते. त्याचबरोबरीने चौथी जी काही समाधी आहे ती हाजी अब्दुल बाबा यांची पाहायला मिळते. या सगळ्यांचा या तीन समाध्या आणि साईबाबांच्या तिथं असणारा हुंडीमध्ये जो पैसा येतो हा तो विश्वस्त मंडळी आहे, त्याच्यावर सरकारचं नियंत्रण आहे, याच्याकडे दिला जातो. फक्त याच्यामध्ये आपण प्रामुख्याने जर पाहिलं तर त्या हाजी अब्दुल बाबा यांच्या तिथं जो पैसा येतो तर तो पैसा डायरेक्ट काही मंडळी घरी घेऊन जातात. याच्यावरती सरकारने हा पैसा त्या विश्वस्त मंडळांनी घेऊन जावं, याचा हिशोब कुठेतरी असला पाहिजे. म्हणजे एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला बाकीच्याला वेगळा न्याय हा असा कुठेतरी शिर्डीच्याच या ठिकाणच्या असणाऱ्या इथलच्या सगळ्यांच्या एक भावना जोडलेल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हा पैसा देखील कुठेतरी सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झाला पाहिजे, तिथे विश्वस्त मंडळीकडे आला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आमची आज या निमित्तानं आहे.
मग तुम्ही का आणि
साई संस्थांना आम्ही देणार आहोत आणि सरकारला देखील देणार आहोत की अशा प्रकारे जर पैसा कुठं बाहेर जात असेल तर प्रत्येक देवस्थान जे आज देशामध्ये कार्यरत आहे, विशेषतः शिर्डीसारखं, म्हणजे शिर्डीचा साईबाबांच्याच तिथं हुंडीमध्ये येणारा पैसा हा त्या विश्वस्त ट्रस्टकडे जातो. ट्रस्टवर पूर्णतः नियंत्रण हे सरकारचं आहे, गव्हर्नमेंटचं आहे. पण एका तिथं आतमध्ये त्या प्रेमासेसमध्ये असणारी ही कुठंतरी एक वेगळी समाधी आहे आणि त्याचा पैसा काही मंडळी तिथं बसतात आणि ते रोज घरी घेऊन जातात. हे काय बरोबर नाही, हे कायद्याला धरून नाही, संविधानाला धरून नाही आहे. त्यामुळे हा विश्वस्त मंडळींच्या दृष्टिकोनातून देखील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं याच्यामध्ये आम्ही शासनाला देखील निवेदन देणार आहोत. आमची भूमिका आज या ठिकाणी आपण या माध्यमातून जाहीर करतो. शासनाला देखील आम्ही ती मागणी करणार आहोत आणि विश्वस्त मंडळी देखील आम्ही या ठिकाणी असणाऱ्या तिथं अधिकारी वर्ग असेल यांना देखील आम्ही ती मागणी करणार आहोत.
एवढं करूनही जर.